बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यात येत असलेले श्री क्षेत्र निंबोडा हे ऐतिहासिक व पुरातन काळापासून जागृत देवस्थान आहे. अखंड भारतवर्षातील 64 शिखर योगिनीधारी एकमेव मंदिर असल्याने या शक्तिपीठाचा महिमा अलौकिक आहे. महंत दामोदर दासजी महाराज यांच्या पावन स्पर्शाने व पवित्र निवासाने पूर्णित झालेले हे तीर्थक्षेत्र नांदुरा मलकापूर राष्ट्रीय महामार्ग 6 वर वडनेर भोलजी दक्षिणेस 3 किलोमीटर अंतरावर आहे. विदर्भ खानदेश सीमेवर असलेला या पवित्र तीर्थक्षेत्रात ऐतिहासिक व पौराणिक इतिहास आहे. श्री क्षेत्र निंबादेवी निंबोड्याचे महात्म्य निसर्गरम्य परिसरात असलेल्या हेमाडपंथी मंदिरात श्री महासरस्वती, श्री महालक्ष्मी व श्री महाकाली अशा तीन देवीच्या रूपात तीन प्रतिमा बाण रूपात स्वयंभू विराजमान आहे. गोमुखातून विराजित सरस्वती नदी, श्री महालक्ष्मीचे प्रतीक कमलविलासिनी कमळजा नदी व श्री विश्व महाकालीचे प्रतीक विश्वगंगा नदी असा तीन पवित्र नद्यांचा त्रिवेणी संगम येथे पाहावयास मिळतो. या पवित्र संगमावर नैसर्गिकरित्या नदीच्या पात्रात असलेल्या काळ्या पाषाणावर तीन पिंडी नंदीमुख व गोखूर उमटलेल्या दिसून येतात. येथील पिंडीचा आकार त्र्यंबकेश्वर, ओंकारेश्वर व घृष्णेश्वराच्या पिंडीप्रमाणे दिसून येतो. अशा नैसर्गिक पिंडी ज्या संगमावर दिसून येतात तो संगम शास्त्रीय दृष्टीने पवित्र मानला जातो. प्रभू श्री रामचंद्राच्या पावन स्पर्शाने हे तीर्थक्षेत्र पावन झालेले असून पूर्वी पुराण काळातील दंडकारण्याचा हा भाग असल्याचे पुरावे जाणकारांजवळ असल्याची माहिती मिळते. अमावस्या, पौर्णिमा आणि सोमवती अमावस्या हे मासिक पर्वकाल विशेष मानल्या जात असल्याने पुरुष तथा महिला भक्त संगमांवर पवित्र स्नानासाठी येत असतात. त्यामुळे हे पर्व आज विशेष मानले जाते. येथील अखंड वाहणाऱ्या कुंडातील पवित्र जलतीर्थाने आंघोळ केल्याने सर्व प्रकारच्या व्याधी नष्ट होतात असा भाविकांचा अनुभव आहे. ब्रह्मलीन तुकडोजी महाराज यांची प्रेतरक्षा याच संगमावर यांच्या इच्छेनुसार विसर्जित करण्यात आलेली आहे. या ठिकाणी राष्ट्रसंतांच्या पादुकांची स्थापना त्यानिमित्ताने करण्यात आलेली आहे. भाविकांच्या सोयी सुविधेसाठी मंगल कार्यालय आणि सर्व सोयींनी युक्त सभागृह शासनाच्या निधीतून भक्त निवास बांधण्यात आले आहे. संस्थांच्या वतीने दरवर्षी गुढीपाडवा आणि नवरात्र उत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येत असतो. या निमित्ताने नवरात्र पर्वामध्ये हजारो भाविक भक्त दर्शनार्थ या तीर्थक्षेत्रावर येत असतात. तर नववर्ष गुढीपाडव्याच्या पर्वावर येथे फार मोठी यात्रा भरीत असते.
दामोदरदास बाबाजी यांनी पहिली तस्ती 66 सालाला केलेली आहे आणि त्यानंतर 96 सालाला आम्ही नवीन तस्ती करून ते आम्हाला आमच्या ताब्यात मुक्त केलेली आहे. सरस्वती, लक्ष्मी, महाकाली या देवीचं हे ठिकाण आहे. या ठिकाणावर तीन देवी, तीन नद्या आणि तीन महाराज अशा यामुळे हे हा संगम तयार झालेला आहे.
इथे दरवर्षी चैत्राचं नवरात्र, आश्विनचं नवरात्र असे दोन नवरात्र होत असतात. 9 दिवस इथे 9 दिवस चांगला प्रसाद, सर्व प्रसादासहित असा उत्सव होत असतो. प्रवचन, कीर्तन, भजन सर्व काही या 9 दिवसात पूर्ण होत असतं. या चैत्राची इथे यात्रा असते. चैत्राला गुढीपाडव्या दिवशी इथे मोठी म्हणजे सर्व म्हणजे भाविक भक्त येऊन सर्व मोठी यात्रा होऊन आणि नवरात्र उत्सव तयार करून 9 दिवस उत्सव तयार करत असतात. इथं त्रिवेणी संगमावर शिवची मूर्ती असे 12 ज्योतिर्लिंग तयार झालेले आहे. त्यातले 6 असे स्तंभ असे आज सध्या दिसतात आणि त्याकरता आम्ही तिथे पाणी आणल्यामुळे ते हे झाले. तिथे त्याच्याकरता आम्ही ते समोर पिंड अशी शंकरजीची मूर्ती, 12 ज्योतिर्लिंग असे बनवून आम्ही तिथे मंदिर तयार करून राहिलेलं आहे. आता ते पुढच्या ह्याच्यात तुम्हाला दिसणारच. इथे 3 नद्या आहेत, सरस्वती, राक्षसी, महाकाली अशा 3 देवी आहे आणि कमलजा, विश्वगंगा आणि सरस्वती अशा 3 नद्या मिळून हा त्रिवेणी संगम तयार झालेला आहे. त्या त्रिवेणी संगमावर शंकरजीच्या पिंडा तयार झालेल्या आहे, शंभू तयार झालेला आहे, पाण्याच्या प्रवाहाने तयार झालेले आहे. इथे म्हणजे तिथे आम्ही श्रावण महिन्यात दुधाचा अभिषेक तयार नेहमी करता होत असतो.
या तीर्थक्षेत्राला हजारो वर्षाचा इतिहास असून ऐतिहासिक आणि पौराणिक महात्म्य असलेलं आणि त्रिवेणी संगमावर, पूर्वाभिमुख त्रिवेणी संगमावर वसलेलं हे निंबादेवी संस्थान निंबोळा हे तीर्थक्षेत्र आहे. या तीर्थक्षेत्राला तीन नद्या, तीन शिवार आणि त्रिवेणी संगम आणि देवीच्या पण स्वयंभू तीन मूर्त्या असा हा अलौकिक संगम या तीर्थक्षेत्रावर पाहायला मिळतो. अखंड महाराष्ट्रभरातील 64 शिखर योगिनीधारी मंदिर म्हणून या तीर्थक्षेत्राची ख्याती आहे आणि बुलढाणा जिल्ह्याचं हे ग्रामदैवत म्हणून सर्वांना परिचित आहे. नवनाथांची ही तपोभूमी असल्याने परमपूज्य भैयूजी महाराज यांच्या वतीने सन 2000 ते 2005 पर्यंत दरवर्षी असे 5 मोठमोठे यज्ञ, शतचंडी, नवचंडी असे मोठमोठे यज्ञ इथं संपन्न झालेले आहेत आणि ही त्यांची तपोभूमी असल्याने त्यांनी या तीर्थक्षेत्राला खूप भरीव मदत केलेली आहे. इथं दरवर्षी नवरात्र आणि गुढीपाडवा हे दोन सण महत्त्वाचे आहेत.
महाराष्ट्रातील दूरदूरून भाविक भक्त वर्षभर इथं येत असतात आणि इथं बोललेले नवस देवीचरणी पूर्ण झाल्यानंतर गुढीपाडव्याच्या दिवशी इथं नवस फेडत असतात. नवसाला पावणारी देवी म्हणून या देवीचा महिमा आहे. इथं ज्या अपत्यांना मुलं बाळं होत नाही ते अपत्य इथं सोमवती अमावस्या, पौर्णिमा अशा पर्वावर त्रिवेणी संगमावर स्नान करून देवीचरणी लीन होतात आणि त्यांना आपले मनोकामना पूर्ण झाल्याचे अनेक अनुभव आहेत. वडनेर होलजीपासून दक्षिणेस 3 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे आणि राष्ट्रीय महामार्गाचा इथं पर्याय आहे. बुलढाणा जिल्ह्याकडून येताना मोताळ्यावरून सुद्धा या ठिकाणावर येता येते. अशी ही एक तपोभूमी इथं एकदा येऊन भाविक भक्तांनी आपल्या जीवनाचं सार्थक केलंच पाहिजे असं माझं आव्हान आहे.
पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.